सोलापूर - पुणे महामार्गावरील मोहोळ येथे झालेल्या अपघातात मोहोळ शहरातील तरुणांनी व पोलीस प्रशासनाने काचा फोडून दरवाजा तोडत कारमधील जखमीला बाहेर काढून उपचाराला पाठवले, पण दुर्दैवाने जखमीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. ही घटना सोलापूर - पुणे महामार्गावर मोहोळ शहरालगत नागनाथ विद्यालयाच्या समोरील उड्डाणपुलावर सोमवारी घडली. राजेश बाळकृष्ण सुपेकर असे अपघातातील मृताचे नाव आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार एम एच तेरा सी एस अठरा चौऱ्याहत्तर ही कार घेऊन चालकासह राजेश सुपेकर वय पंचेचाळीस राहणार जुळे सोलापूर हे सोलापूरकडून पुण्याच्या दिशेने निघाले होते. सोमवारी दुपारी बारा वाजण्याच्या दरम्यान त्यांची कार मोहोळ शहरालगत असलेल्या नागनाथ विद्यालयासमोरील उड्डाणपुलावर आली असता अचानक तांत्रिक कारणाने ती कार रस्ता दुभाजक ओलांडून भरधाव वेगात पुणे ते सोलापूर महामार्गावर गेली. त्याच दरम्यान पुण्याकडून येणाऱ्या S U V car M H चौदा एल जे ब्याण्णव चौसष्ट ही कार समोरासमोर धडक झाली. यामध्ये कारमधील कोणालाही सुदैवाने काही झाले नाही, तर बलेनो कारमधील चालक किरकोळ जखमी झाला, तर दुसऱ्या सीटवर बसलेले राजेश सुपेकर हे गंभीर जखमी होऊन कारमध्येच अडकले होते. अपघाताची माहिती होताच मोहोळ शहरातील तरुणांनी तसेच पोलीस प्रशासनाने सावळेश्वर टोल नाका पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली.